मित्रांनो, वर्षभर शेतीमध्ये कष्ट करून ज्या दिवसाची वाट शेतकरी पाहत असतो, तसंच बैलप्रेमी, शर्यतप्रेमी ज्या दिवसाची वाट पाहत असतात तो दिवस म्हणजेच की बेंदूर. तर मित्रांनो, आपल्या महादेवाच्या नंदीचा उत्सव ज्या दिवशी असतो तो म्हणजेच की आपला बेंदूर दिवस. तर मित्रांनो, बेंदूर हा दिवस काही दिवसांवरती आला आहे आणि आपल्या वाई तालुक्याची आन बान शान सप्त हिंद केसरी रायफल 8181 आणि सिकंदर 8181 यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक वाईमध्ये 19 जुलैला बेंदूर या दिवशी होणार आहे. तरी आपल्या चॅनलवर तुम्हाला ती त्यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्याच प्रकारे अख्ख्या वाई तालुका तसेच जिल्ह्यातील मोठं शर्यत क्षेत्रातील नाव ते म्हणजेच की डोंगरे कुटुंबीय यांचं, महेश काका डोंगरे यांचा उपम्याक्का आपला महाकाल याची मिरवणूक भव्य अशी तुम्हाला पाहायला भेटणार. तसंच किसना ग्रुप यांचा किसना भिंगी, तसंच आपले विक्रमदादा डोंगरे यांचा पायलट म्हणून बैल आहे, त्याचं पण आपल्याला तिकडच्या साईडला पाहता येणार आहे मित्रांनो आपल्याला भव्य दिव्य अशी मिरवणूक. तर आपल्या चॅनल थ्रू आपण ती मिरवणूक तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. आणि ज्यांना